मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय बँक गॅरंटी. बऱ्याच वेळेला हा विषय आपल्याला ऐकायला मिळतो, खास करून ज्या वेळेला रिडेव्हलपमेंट असते त्यावेळेला जे टेनंट्स आहेत ते त्या बिल्डरकडनं बँक गॅरंटी मागत असतात की बाबा आमचा प्रकल्प पूर्ण नाही झाला तर बाबा आम्ही रस्त्यावर येऊ. तर ही बँक गॅरंटी काय प्रकार आहे हे आजचा विषय हा व्हिडिओचा आहे. तर बँक गॅरंटी म्हणजे बँकेकडून दिलेलं आश्वासन की जर ग्राहकाने आर्थिक जबाबदारी पूर्ण नाही केली तर ते त्याचं संरक्षण करते. म्हणजेच उदाहरणार्थ समजा कुठची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला चालली आहे आणि त्या बिल्डरनी त्या टेनंट्सला एक बँक गॅरंटी लिहून दिली की 3 कोटीची बँक गॅरंटी आहे, तर उद्या तो एक प्रकारे त्या टेनंटला आश्वासित करतो बँकेच्या मार्फत की जर मी अपुरा पडलो तर बँकेमध्ये 3 कोटी ते 3 कोटी तुम्हाला रिडेव्हलपमेंटच्या करता बिल्डिंग पूर्ण करण्याकरता तुम्हाला उपयोगी पडतील, तुम्हाला पुढे मदतीला येऊ शकतील. आता हे लाभार्थींच्या सुरक्षिततेकरता जाळा म्हणून काम करतं, जेणेकरून अर्जदारांनी चूक जरी केली तरी पैसे मिळतात ही एक खात्री असते आणि ती करारातील जबाबदारी पूर्ण होईल याची एक प्रकारची गॅरंटी असते. आता बँक गॅरंटीचा खास पैलू कुठचे आहेत? तर पहिली गोष्ट म्हणजे थर्ड पार्टी, म्हणजे तृतीय पक्षाचं आश्वासन. म्हणजे माझं आणि अ आणि बचं व्यवहार चालू आहे आणि बँक असते क, A B C, C असते बँक. ती बँक आश्वासन देते ए आणि बीच्या व्यवहारामध्ये जर काही कमी जास्त झालं तर आम्ही आहोत हमी द्यायला. आता याच्यात काय होतं, याच्यात क्रमांक 2 म्हणजे जोखीम कमी होते. उद्या कमी पडला व्यक्ती तर जोखीम कमी होते. त्यानंतर क्रमांक 3 म्हणजे पेमेंटचा ट्रिगर. जर ॲग्रीमेंट प्रमाणे जी काही गोष्ट ठरली ती झाली नाही तर बँकेला या संदर्भात पेमेंट मागण्याकरता पेमेंटचं ट्रिगर दाबलं जातं आणि बँक साहजिकच त्यांनी गॅरंटी दिली असते, पैसे देतात. आता या गोष्टीकरता बँक शेवटी काय करते, बँक गॅरंटी द्यायची असेल तर बँक ज्याच्याकरता गॅरंटी देते त्याच्याकडनं काहीतरी तारण म्हणून ठेवून असेल, भले ते सोनं असेल, भले त्याचं कुठच्याही प्रकारची घर असेल किंवा मालमत्ता असेल किंवा पैसे असतील, ती त्यांना पण त्यांची सुरक्षितता पाहिजे, तर त्याकरता ते एक त्यांच्याकरता गॅरंटी ते स्वतः करता घेतात आणि त्यानुसार ती गॅरंटी देतात. आता यात होतं असं की सोन्याचं असेल किंवा घर असेल, एक प्रकारे मॉर्गेज करून मग बँक गॅरंटी दिली असेल तर ते काय विकलेलं नसतं. म्हणजे त्या जो आश्वासित करून घेत असतो बँकेकडनं, तो बँकेला ॲक्च्युअलमध्ये ते बँक गॅरंटी देण्याकरता बँक गॅरंटीचे चार्जेस पे करत असतो. काही गोष्ट विकली जात नाही, पण एक प्रकारे न विकता तो ही गॅरंटी मिळवतो मॉर्गेज आणि समोरच्या पक्षकाराला एक विश्वास देतो की बाबा तुझं आणि माझा जो करार आहे तो करार 100% पूर्ण होईल, माझ्या मागे बँक गॅरंटी आहे, म्हणजे बँक माझ्या मागे उभी आहे आणि तुला 100% तुझी करारची पूर्तता होईल. आता या ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या बँक गॅरंटी असतात. वस्तू आणि सेवा वितरित करण्याच्या त्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करत असल्याची खात्री देणारी एक बँक गॅरंटी असते, किंवा आर्थिक हमीची गॅरंटी असते, कर्ज किंवा आर्थिक दायित्व सुरक्षित करतो यातनं, किंवा ॲडव्हान्स पेमेंटची हमी असते. अशा विविध प्रकारच्या बँक गॅरंटी असतात. मला वाटतं बँक गॅरंटी म्हणजे बँक का देते आणि कशाला देते आणि कुठच्या व्यवहारात देते, हा आजचा विषय मी बँक गॅरंटीच्या संदर्भात घेतला. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. नमस्कार.